निकिता, तू शेगावला गेली आहे का?
हो, गेली आहे.
मग सांग बरं, गजानन महाराज कोण होते, कोणाचे अवतार होते आणि त्यांच्या हातात चिलम का असते?
ते तर एक संत होते, पण चिलीम का असते हा कधी विचारच नाही केला. पण माहिती असायला पाहिजे ना. चला तर मग गजानन महाराजांची माहिती एका कथेतून ऐकूया. ही केवळ एक संतांची कथा नाही, तर एका जिवंत ईश्वराची गाथा आहे. ही कथा सुरू होते विदर्भातील एका छोट्याशा गावात, ज्याचं नाव आहे शेगाव. पूर्वी या गावाला शेवगाव म्हणायचे. तारीख होती तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर, महाग वैद्य सप्तमीचा तो दिवस. भर दुपारी देवीदास पातुरकर यांच्या मठाबाहेर एक तीस वर्षाचा तरुण उभा होता. पूर्ण दिगंबर अवस्थेत, चेहऱ्यावर अफाट तेज, डोळे नाकाच्या टोकावर स्थित आणि तोंडातून सतत एकच मंत्र येत होता, गणगण गणात बोते. जणू हा मंत्र तो जपत नव्हता, तर मंत्र त्याला जपत होता. तो तरुण उष्टी पत्रावळीतले उरलेले अन्नाचे कण वेचून खात होता, गायींना ठेवलेले पाणी पित होता. कोणतीही लाज, कोणताही संकोच नाही. प्रथम त्याला पाहिले ते बंकटलाल अग्रवाल यांनी. बंकटलाल एक सावकार होते, पण त्यांच्या मनात लगेच विचार आला की हा सामान्य माणूस नाही. त्यांनी विचारले, महाराज भुकेले असाल तर मी घरी जाऊन जेवण घेऊन येतो. महाराजांनी काही उत्तर दिले नाही. महाराज शांत राहिले. बंकटलाल धावत घरी गेला, जेवण आणले. महाराजांनी ते खाल्ले आणि नंतर गायीच्या हौदातून पाणी पित राहिले. हा सर्व प्रकार पाहून बंकटलाल महाराजांना घरी घेऊन गेला आणि नंतर तिथून सुरू झाले एक अलौकिक प्रवास. महाराजांचे नाव पडले गजानन, कारण ते सतत गणगणगणात बोते जपत होते. लोक म्हणू लागले की हे गणपतीचा अवतार आहेत. हा मंत्र त्यांचा सिद्ध मंत्र बनला. त्याचा अर्थ खूप गहन आहे. पहिला गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे ईश्वर परमात्मा. गणात म्हणजे हृदयात आणि बोते म्हणजे बघा. जीव आणि ईश्वर एकच आहेत, ते हृदयात राहतात, त्यांना बघा. सर्व प्राणी आणि जग हे ईश्वरात एकरूप आहेत, त्यांना निराळे समजू नका. महाराजांनी हाच एकमेव मंत्र भक्तांना दिला, कारण त्यातून मनशांती, संकट निवारण आणि ईश्वर दर्शन होते. तर काही भक्त त्यांना दत्तात्रय परंपरेतील अवतार मानतात, पण मुख्य श्रद्धा गणेश अवताराची आहे. महाराजांचा प्रत्येक फोटो पाहाल तर त्यांच्या हातात एक चिलीम दिसते. अनेकांना वाटतं की हे व्यसन आहे, पण त्याच्या मागे एक खूप मोठी भक्ताची कथा आहे. ती कथा ऐकण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा काशीचा एक अत्यंत गरीब गोसावी महाराजांच्या दर्शनाला आला. त्याने नवस केला होता की इच्छा पूर्ण झाली की तो महाराजांना गांजा अर्पण करेल. पण शेगावात आल्यावर प्रचंड गर्दी पाहून तो घाबरला. त्याला वाटलं की सगळ्यांसमोर कसं काय द्यायचं, लोक काय म्हणतील, महाराज अंतर्यामी होते.
त्यांनी त्याला जवळ बोलावले आणि विचारले, अरे तीन महिन्यापासून सांभाळून ठेवलेला गांजा आता का काढत नाही? तुझी भक्ती मी ओळखली आहे. त्या भक्ताने आनंदाने चिलीम पेटवून दिली आणि विनंती केली की महाराज, ही चिलीम तुमच्या हातात माझी आठवण म्हणून राहू द्या. भक्ताच्या प्रेमापोटी महाराजांनी ती स्वीकारली. ती चिलीम व्यसनाचं नाही तर भक्तवत्सल्येचं प्रतीक आहे. बत्तीस वर्ष महाराज शेगावात राहिले. त्यांचं जीवन साधे पण चमत्कारांनी भरलेले होते. अकोली अडगाव येथे भास्कर पाटील नावाच्या शेतकऱ्याची विहीर बारा वर्षापासून कोरडी होती. महाराज तेथे गेले. त्यांनी पाणी मागितले पण भास्कराने नाकारले. महाराज शांत राहिले. विहिरीजवळ ध्यान लावले आणि काही क्षणातच ती कोरडी विहीर स्वच्छ पाण्याने तुडुंब भरून गेली. भास्कराला धक्का बसला. त्याने माफी मागितली आणि महाराज म्हणाले, तुझ्यासाठी पाणी आणले, आता रोज दूर जाण्याची गरज नाही. ही लीला प्रकृतीवर नियंत्रण आणि भक्तसेवा दाखवते. तसेच शेगावतील देशमुख आजारी पडले, मृत्यू पंढरून गेले. कुटुंबीय शोकात बुडाले. महाराज आले, त्यांच्या तोंडात पादतीर्थ म्हणजेच पायाचे तीर्थ घातले. जनराव देशमुख पुन्हा जिवंत झाले. ही मृत्यूवर विजय दाखवणारी लीला आहे. महाराज फार कमी बोलत, जेव्हा बोलत तेव्हा गोड शब्द. ते कुठेही बसत, सर्व भेद नष्ट करत, जाती धर्म शुद्ध अशुद्ध. लोकमान्य टिळकांनाही ते भेटले. टिळकांच्या भाषणानंतर महाराज म्हणाले होते, तुरुंगात जाल पण तुमचे कार्य यशस्वी होईल, आणि ते खरे ठरले. टिळक मंडाले तुरुंगात गेले आणि तेथे गीता रहस्य लिहिले. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गजानन महाराज यांच्यात अनेक प्रकारचे साम्य आढळते. दोघेही अजानुबाहू होते. दोघेही अत्यंत गूढ बोलत, ज्याचा समोरच्यांना अर्थ कळत नसे. गजानन महाराज स्वामी समर्थांच्या समाधी घेण्याच्या काही दिवस आधी शेगावात प्रकट झाले असे काहींचे मत आहे. या दोन महापुरुषांची भेट झाली असे अनेकांचं मत पण आहे. गजानन महाराजांची सर्व लक्षणे स्वामींप्रमाणेच पूर्ण अवताराची आहेत. तसेच श्री गजानन महाराज हे स्वयंभू होते. कदाचित त्यांनी स्वामींची भेट घेतली असेल, पण श्री स्वामी समर्थ हे त्यांचे गुरु नव्हते. शेवटी आठ सप्टेंबर एकोणावीसशे दहा रोजी महाराजांनी संजीवन समाधी घेतली. त्यांनी आधीच सांगितले होते, या जागी राहील रे, म्हणजे त्यांची काया आजही जिवंत आहे. आज शेगाव हे छोटे गाव मंदिराचे शहर बनले आहे. लाखो भाविक येतात, गणगण गणात बोते म्हणतात आणि महाराजांच्या कृपेचा अनुभव घेतात. हे आहे शेगावच्या योगी राणाची कथा, जे जन्म न सांगता फक्त भक्तांच्या उद्धारासाठी प्रकट होऊन गेले. एक साधा माणूस नव्हे तर ईश्वराचा जिवंत संदेश. असाच मी स्वामींबद्दलचाही व्हिडिओ बनवला आहे आणि त्यात गुरुचरित्राचीही माहिती दिली आहे. तुम्ही तो नक्की बघा. धन्यवाद.